Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत जत तालुक्यातील अंकलगी गावच्या तलावातील गाळ काढण्याचा शुभारंभ संखचे अप्पर तहसीलदार रोहिणी शंकर दास यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी तहसीलदार यांनी जलयुक्त शिवार अभियानाअंतर्गत जलसंधारणाची विविध कामे जिल्ह्यात सुरू असून अवकाळी पडलेल्या पावसामुळे ठिकठिकाणी जलसंधारणाच्या कामामुळे पाणी साठवलेले पाहावयास मिळत आहे. ही कामे असेच प्रभावीपणे झाल्यास येणाऱ्या पावसाळ्यात तलावातील गाळ गाळ काढल्यामुळे विविध प्रकल्पात व नाला खोलीकरणामुळे नाल्यात पाणी साठण्यास मदत होईल, असे मत व्यक्त केले. तसेच अंकलगी गावामध्ये जो तलाव आहे, या तलावामध्ये दोन अडीच वर्षामध्ये म्हैसाळ पा योजनेचे पाणी सोडण्यात येणार आहे. या पुढच्या काळामध्ये साठवण तलावात पाणी येत असल्यामुळे या तलावातील गाळ काढण्याची परत संधी उपलब्ध होणार नाही. पाण्याची पातळी वाढवण्यासाठी या तलावातील गाळ उचलून जे आजूबाजूचे शेतकरी आहेत त्यांनी सर्वांनी तलावातील गाळ उचलावा व कोणत्याही शेतकऱ्यांनी व नागरिकांनी तक्रार करू नये, असे आवाहन अंकुश हुवाडे यांनी केले आहे. यावेळी या कार्यक्रमात सरपंच परमेश्वर बिराजदार, विश्वनाथ माळी, चंद्रशेखर माळी, अमित माळी तसेच ग्रामस्थ व शेतकरी उपस्थित होते. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.